छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गेल्या काही दिवसांपासून अमरावती जिल्ह्यामध्ये सततधार पावसानं शेतकऱ्यांच्या शेतीत पाणी साचलंय. शेतकरी हवालदिल झालाय. अशातच अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुरादेवी गावचे सुरेश पांडे यांच्या चार एकर शेतीमध्ये प्रमाणाच्या बाहेर पाणी साचलंय. लाखो रुपयांचं या शेतकऱ्याचं नुकसान झालंय. संबंधित शेतकऱ्यांनी तलाठी यांना माहिती दिली असता तलाठ्यांनी त्यांची समस्या जाणून घेतली नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी संबंधित तलाठी यांना विचारलं असता मी अहवाल तयार करून वरिष्ठांना पाठवणार आहे असं तलाठ्यानं सांगितलंय. संबंधित या शेतकऱ्याची व्यथा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जाणून घेऊन शेतीची पाहणी करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी आणि शेतातील पाण्याचा मार्ग मोकळा करावा. वरिष्ठ अधिकारी या शेतकऱ्याला न्याय देतील का याकडे गावकऱ्यांचं लक्ष लागलंय.
पासून सततधारा पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी थांबलेलं आहे. शेतकरी कुठं आज आज संकटात सापडलेला आहे. माझ्यासोबत मुरा गावचे एक शेतकरी आहेत, त्यांच्या शेतात आपण कॅमेऱ्यात बघू शकता की बरेच असं पाणी साचलेलं आहे. आपण बघू शकता हे पाण्याखाली पूर्ण यांची जमीन, हे शेत आहे पूर्ण पाण्याखाली आलेलं आहे. हे या शेतकऱ्यांनी पटवाऱ्याकडे या संबंधित शेताची पाहणी करण्यासाठी त्यांना बोलावलं होतं, त्यांना याची माहिती दिली होती. संबंधित पटवारी शेती पाहण्यासाठी आले नव्हते असे यांचे म्हणणे आहे. आपण यांची यांना यांच्याकडे जाणून घेऊ.
माझं नाव सुरेश शंकरभाऊ पांडे, मुरादेवी, राहणार मुरादेवी.
आपलं आपलं राहणार कुठं? आपल्या शेतामध्ये एवढं पाणी साचलेलं आहे याची माहिती आपण संबंधित पटवाऱ्याला दिली होती का?
दिली दिली हो, गेलो होतो मी भेटायला, पाहायला आलो आणि गेलो.
हम्म.
तर पटवारी अर्ज देऊन दे असे उडाउडीचे त्यात.
पटवाऱ्याने संबंधित आपल्याला उडाउडीची उत्तरे दिली आहे.
हो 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 हो.
आता हे पूर्ण आपलं शेत पाण्याखाली आलेलं आहे, आपण शासनाकडे काय मागणी कराल?
मला माझ्या शेतामध्ये पाणी थांबलेलं आहे दिसूनच राहिलं आहे. मला माझं म्हणणं होतं की माझ्या शेतातलं पाणी बाहेर निघालं पाहिजे, मला मार्ग द्या पटवाऱ्याला, मी असं म्हटलं. पण पटवारी म्हणे तुम्ही अर्ज देऊन द्या, याच्यावर बोलणं झालं.
म्हणजे पटवारी आपल्या शेतात आले होते का? आपलं शेत पटवारीने पाहिलं का?
नाही, माझ्यासोबत नाही आले ते, माझ्यासोबत पटवारी आलेले नाही. अर्ज देऊन दिला त्याच्यावर. बाकीचं आता आलं की आपल्याला काय करायचं आहे, शेतामध्ये पाणी दिसूनच राहिलं. मला नुकसान भरपाई आजपर्यंतही मिळाली नाही यांची.
याबद्दल
आता पाणी थांबतेच, आता शेतातलं सर्व शेतातलं पाणी येतेच ना.
आपल्या या शेतात पाणी थांबलेलं आहे, आपल्या शेतातला पर्याय व्यवस्था पाणी जाण्यासाठी कुठं दिसत नाही आहे, म्हणजे काय प्रॉब्लेम काय आपल्या शेतामध्ये एवढं पाणी थांबलं आहे?
हो, समोर मी नाली काढलेली आहे, पण समोरच्या व्यक्तीनं तिकडे बंद म्हणजे बंद केलेली आहे, त्याच्यामुळं माझ्या शेतात सर्व पाणी बाहेरचं पाणी येणं आलेलं आहे, ते साठवलेलं आहे.
आज रोजी आपल्या शेतामध्ये किती रुपयाचं आपलं नुकसान झालेलं असं तुम्हाला?
तर पहा ना, तीन एक एकरात पाणी आहे ना. आता हे पराठीचं पीक आहे, आता किती खर्च आहे.
सोबत, अ, शेतकरी यांचं आज पूर्ण शेतात पाणी थांबलेलं आहे. लाखो रुपयांचं यांचं आज रोजी नुकसान झालेलं आहे. संबंधित यांनी पटवाऱ्यांना सांगितलं असताना पटवारी इथं आलेले नाही आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. यांचं शासनाकडे एकच विनंती आहे की मला अ, न्याय द्यावा, माझ्या शेतातलं पाण्याचा पर्यायी मार्ग या पटवाऱ्यांनी काढून द्यावा, संबंधित तहसीलदारांसुद्धा दखल घ्यावी आणि मला कुठेतरी न्याय द्यावा आणि नुकसान भरपाई मला देण्यात यावी, असे या शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.